आणि आम आदमी वेगळी एक्सपिरियन्स काय तरी.
टोटल देखील आता तयारीला लागली. पंचवीस उमेदवारांची शहराध्यक्ष सुदर्शन जगदाळे, पंचवीस उमेदवारांची शहराध्यक्ष सुदर्शन जगदाळे यांच्या.
निवडणूक पहिल्यापासून मागणी होती, तर आता इलेक् पहिल्यापासून मागणी होती, तर आता इलेक्शन आलेले आहेत म्हणून पुढे जाण्यासाठी तर आता इलेक्शन आलेले आहेत म्हणून पुढे जाण्यासाठी मी आमचा प्रस्ताव जो होता शहराचा, इलेक्शन आलेले आहेत म्हणून पुढे जाण्यासाठी मी आमचा प्रस्ताव जो होता शहराचा तो माननीय दादांना दिला. महान आम्हालाच नाही, पुढच्या लेवलला जो संदेश मागे होते माझ्या पक्ष आज माध्यमातून आलो होतो. हा हा चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही आमचा प्रस्ताव दिलेला आहे. येणाऱ्या दिवसात आपल्याला ते समजेल. आम्ही आमचा प्रस्ताव दिलेला आहे, येणाऱ्या दिवसात आपल्याला ते समजेल.
साठी अतिशय निर्णय ही निवडणूक समोर जाणार आहोत.
नाही, पण भाजप सोम सो विरोधात तुम्हाला लढायचंय, ही लढाई तुम्हाला
भाजप तर मग चर्चा लागते, त्यामुळे त्यावेळेस परिस्थिती असते. त्याच्या ह्या तुम्ही एक लक्षात घ्या, आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी मोठ्या ताकदीने उतरणार आणि मला असं शहरात आहोत आम्ही, माहिती आहे आमचे अनेक पद, त्यामुळे आम्ही खूप चांगलं मुद्दे आता लढत ही लढत आंबेडकर विषय परत त्याचे काही प्रस्ताव आले नाही, पण प्रस्ताव आले नाही, पण तशा विचार जर आले त्यांचे प्रस्ताव तर निश्चितपणे आपण विचार ते निश्चित
समोर वंचित तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. काही माझे आज म्हणाले गोवाच्या मध्ये आहे
वाटत नाही आमच्याकडून जाते का काळामध्ये
दोन दिवस किती
म्हणजे आम्ही म्हणणार गेलेले आहे, आता केलेले आहे.
शहर पोलिसांची मोहीम या संदर्भात पत्रकार संजय देशमुख रावा करण्यात आला आहे. सण उत्सव आनंदात साजरे करताना प्राधान्य देणं आवश्यक असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. भागात जनजागृती समावेश पोलिसांच्या वतीनं संभाजीनगर वतीने खरा.
संभाजीनगरकडून नऊ ते आठ लाख जप्त करण्यात आम्ही प्रत्येक लोकांना पोस्टरच्या माध्यमातून पण आम्ही जनजागृती करत आहोत. वेगवेगळ्या शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये आम्ही चित्रकला निभावतो आहे प्रयत्न करतो मुलांना आणि पालकांना आणि पोलीस आहे तसेच सुद्धा आमचे आणि सेवांना सुद्धा एक अधिक सूचना पोहोचवावे जेणेकरून याचा कायदा गुन्हे दाखल एक तिथे हा आणि.
मुंबई उच्च न्यायालय पोर्श कार मेला आणि.
हा.